Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
उमरखेड वसतिगृहात राहणाऱ्या अल्पवयीन मुलीला नागपूर येथे नेऊन बस चालकाने केला अत्याचार, आरोपीस अटक. उमरखेड येथील संदीप विठ्ठलराव कदम, राहणार महात्मा फुले वार्ड, उमरखेड असे आरोपीचे नाव असून तो नागपूर बस डेपोमध्ये कार्यरत होता. बावीस मार्च रोजी पीडित मुलीस गावी जायचे असल्याने दुपारी अंदाजे चार वाजण्याच्या सुमारास ती मुलीचे वसतिगृह उमरखेड येथील लिपिक यांच्याकडे सुट्टीचा अर्ज देऊन वसतिगृहाच्या बाहेर जाण्याच्या रजिस्टरवर सह्या करून बाहेर निघाली. अंदाजे साडेचार वाजण्याच्या सुमारास बस स्टँड उमरखेड येथे ती पोचली असता संदीप कदम हा तिला बसस्थानकावर भेटला. त्यावेळी दोघांमध्ये बोलणे झाले. त्यांच्याशी बोलून त्यांना तुम्ही कुठे जात आहे असे पीडिताने विचारले असता नांदेड येथे जात असल्याचे त्याने सांगून तिला नांदेड येथे बसमध्ये नेले. बसचालक आरोपीची नांदेड ते नागपूर या बस स्टॉपवर ड्युटी असल्याने त्याने त्याच बसमध्ये सदर पीडितेला रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास सोबत घेऊन नागपूर येथे नेले. दिनांक तेवीस मार्चच्या सकाळी अंदाजे पाच वाजण्याच्या सुमारास नागपूर बसस्थानक येथे पोचले असता नागपूर बसस्थानकावर पोचल्यानंतर बस स्टँडवर रूमवर घेऊन गेला. त्याचे रूमवर कोणी नसल्याने त्याने तिच्याशी जबरदस्तीने शारीरिक संबंध केले. यानंतर दुपारी चार वाजण्याच्या सुमारास नागपूर ते सोलापूर बसने त्याने तिला उमरखेड येथे घेऊन निघाला असता पीडितेने बसमधून त्याच्या मोबाईलवरून स्वतःच्या काकाला फोन करून घडलेली हकीकत सांगितली व सर्व अपभीती सांगितल्यावरून आईसोबत जाऊन तिने पोलिसात तक्रारही दाखल केली. तक्रारीत त्याने रूमवर नेऊन माझ्या इच्छेविरुद्ध जबरदस्तीने माझ्याशी शारीरिक संबंध केले, त्याच्यावर कारवाई व्हावी अशी तक्रार केल्याने आरोपीवर उमरखेड पोलिसांनी विविध कलमान्वये गुन्हा दाखल करून त्यास अटक केली आहे. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.